ऑल आउट ऑपरेशन दरम्यान हट्टा पोलिसांची अवैध गुटखा विक्रेत्यावर धडक कारवाई. यामध्ये शहाण्णव हजार नऊशे साठ रुपयांचा गुटखा हट्टा पोलिसांनी जप्त केलाय. पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी हिंगोली जिल्ह्यामध्ये दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार तेवीस रोजी ऑल आउट ऑपरेशन राबवण्याचे आदेश दिले होते. या दरम्यान पोलीस अधीक्षक जी श्रीधर, पोलीस अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीपान शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली हट्टा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन बोराटे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. या संदर्भात सविस्तर वृत्त असे की, दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार तेवीस रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी जिल्हाभरामध्ये ऑल आउट ऑपरेशन राबवण्याचे आदेश दिले असताना जवळा बाजार येथील साधूनगर भागातील पाण्याच्या टाकीसमोर रुद्राक्ष यांनी दीपक घोडेकर यास किरायाने दिलेल्या घरामध्ये महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा साठवणूक केला असल्याची गोपनीय माहिती हट्टा पोलिसांना मिळाल्यावरून हट्टा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन बोराटे, पोलीस उपनिरीक्षक प्रसेनजित जाधव, पोलीस जमादार राजेश ठाकूर, भुजंग कोकरे, वनराज पायकराव, पोलीस कॉन्स्टेबल शेख मदार, प्रफुल्ल आडे, अंबादास बेले यांच्या पथकाने मध्यरात्री छापा मारून मानवी आरोग्यास हानिकारक असलेला व महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी विक्री करण्याच्या उद्देशाने साठवून ठेवण्यात आलेला गुटखा, ज्याची किंमत शहाण्णव हजार नऊशे साठ रुपये, चंद्रशेखर उर्फ दीपक घोडेकर, राहणार साधूनगर, जवळा बाजार, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली यांच्याजवळ मिळून आल्याने त्यांच्यावर भारतीय दंड संहिता, अन्न सुरक्षा व मानकी अधिनियमाच्या विविध कलमान्वये हट्टा पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याही अगोदर हट्टा पोलिसांनी जुगार, दारूबंदी, रेती वाळू माफिया तसेच गुटखा विक्रेते असे एकूण दोनशे बारा केसेस केले असून पोलिसांच्या या कारवाईमुळे जिल्हाभरामध्ये हट्टा पोलिसांचं कौतुक केलं जात आहे. प्रतिनिधी भगवान जाधव, हिंगोली.